नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj News चॅनलचं आपलं स्वागत करतो. मी आता आहे खारघर येथे आणि श्रीमद भगवत कथेचा कार्यक्रम आहे आणि हा पूर्ण कार्यक्रम हा कन्हैया कतेरा या खारघर येथील परिवाराकडून केलेला आहे आणि याचे पूर्णपणे प्रमुख अतिथी आहेत त्या साध्वी ऋतंबरा मॅडम आहेत आणि ते आता स्टेजवरती आहेत. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो पूर्ण. आणि दुपारचा टाईम आहे आणि भरपूर प्रमाणात पब्लिक इथे आलेली आहे. जवळजवळ आता 4 वाजलेले आहेत आणि बघू शकता हा पूर्ण जनसमुदाय हा साध्वी ऋतंबरा मॅडम यांना ऐकण्यासाठी आणि त्यांचं कथा वाचन हे ऐकण्यासाठी पूर्णपणे आलेलं आहे. आणि सर्वात वैशिष्ट्य म्हणजे इथे जी सिक्युरिटी आहे खारघर येथे ज्या कार्यक्रमाला ती खूप छान आहे. म्हणजे बघितलेलं आहे मगाशी देखील इथे आतमध्ये येण्यासाठी 3 जागा आहेत, एंट्री आहेत, पण त्या ठिकाणी खूप छान अशी सिक्युरिटी देखील आहे. म्हणजे खूप चांगलं नियोजन देखील इथे आहे.
श्रीकृष्णाय वयं नुमः.
खूप छान नियोजन देखील इथे करण्यात आलेलं आहे. आणि साध्वी ऋतंबरा मॅडम यांची पूर्ण टीम देखील वरती आहे.
आणि खरंच खूप छान असं नियोजन देखील इथं आहे. 14 डिसेंबर रोजी हा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि याची 20 डिसेंबर हा शेवटचा दिवस आहे. आणि मी पुन्हा एकदा साध्वी ऋतंबरा मॅडम यांच्याकडे कॅमेरा फिरवतो. त्या स्टेजवरती उभे आहेत आणि मार्गदर्शन करत आहेत. नक्कीच साध्वी ऋतंबरा हा नाव आपण सर्वांनी ऐकलं असेल कधी ना कधी. खूप मोठं नाव आहे सनातन क्षेत्रामधलं, खूप योगदान आहे त्यांचं. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.